51, 2 51, 2 51 रुपया, 2 3 राधे राधे 2200 रुपया, 2 2200 2 1 2200 1 2 1 2 11 12 25 30 40 52 60 70 80 90 22 99 2400 2400 11 12 25 30 40 52 60 रुपया, 2 70 80 90 99 90 2 24 90 रुपया, 2 3 4 2500 रुपया, 2 2500 2 2500 2 2500 रुपया, 2 24 52 24 52 2 52 2.
2 दिवसापूर्वी केंद्रीय मंत्र्यांची बैठक झाली. या बैठकीत कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याची घोषणा झाली. त्यामुळे कांदा बाजारात 500 ते 600 रुपयाने विक्रीची वाढ झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा झाला आणि आज लगेचच केंद्रीय मंत्र्यांची बैठकीत निर्णय झाला का 31 मार्चपर्यंत कायमस्वरूपी निर्यात बंदी आहे. शासनाच्या या चुकीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कारण शेतकऱ्याला 2 रुपये मिळण्याची संधी आली तर असे चुकीचे निर्णय घेतात. आणि आता कांदा जवळपास या फेब्रुवारी महिन्यात थोडा कमी प्रमाणात आवक यायला लागली आहे. म्हणजे चालू वर्षाच्या दुष्काळामुळे कांद्याचं उत्पादन घटण्याची चिन्ह आहे आणि या असे शासनाच्या चुकीच्या निर्णयामुळे शेतकरी भराडला जातोय. त्यामुळे केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा विचार करून निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी आपल्याला या ठिकाणी मागणी आहे.